हॅलो, हाय, नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी बघा आता काय करते, पेज बनवते तुमच्यासाठी. आमचे चाय पाणी झाड झूड सगळं आवरून झाले. मी आता पेस्ट आहे ना पिऊला पाजून देते पहिला, मग जेवण बनवायला घेते. जेवण काय बनवायचं काय नाही ते बघू नंतर, अजून काही विचार केला नाही आहे. कारण की आज आहे ना आज चतुर्थी आहे, आज काही चिकन विकन काही आणता येणार नाही आज आम्हाला. दुसरंच काहीतरी बनवते साधं जेवण एकदम. चला इकडे बघा टीव्ही बघताय मी सासूबाई. इकडे आहे पिऊ आधी पण आता उठला, झोपलेला होता, आता उठला चालू. इकडे टीव्ही चालू आहे बघा. बघा, काम करताय घरी. आज शुक्रवार आहे ना, घरी काम करताय ते. चला मी जेवण बनवायला घेतले. हे बघा इकडे बघ का कोबीची भाजी होते मस्त, पानकोबी. ताटामध्ये पाणी टाकलंय थोडं, वरती शिजते रे, बारीक गॅस केलाय. आणि इकडे वरण, वरणला गदक दिलाय मस्त. डाळ भात बनवला मी आज मस्त. हे बघा मस्त वरणला फोडणी दिली. याच्यामध्ये वरण, याच्यामध्ये भाजी शिजते. आणि इकडे बघ, इकडे भात झालाय, शिजून झालाय भात. चपात्या पण बनवून झाल्या माझ्या, चपात्या पण बनवून झाल्या. कारण की पिऊला डाळ भात आवडतो ना, त्याच्यामुळे मी डाळ भात सारखे करते, त्याला आवडतो डाळ भात. लाईट बंद करते मी आता, त्या कसं अंधार पडतो त्याच्यामुळे मी लाईट लावते. पडू दे रे.
मग दोन नाही होत.
हा बघा चष्मा आणलाय माझ्या सासूला, आता आणला काल, कारण की दिसत त्या पहिल्या चमच्याने चष्माने दिसत नव्हतं ना <laughs> म्हणून हा चष्मा आणला आता नवीन, तपासला डोळे चष्मा, चष्माचा नंबर वाढून गेला होता का मग आणला.
नाही, कमी झालेला, कमी झालेला ना.
दिसत नव्हतं. दुपारच्या मागे पिऊसाठी आणली गोळी, खात नाही येते लॉलीपॉप. आता मागतोय, आता मी म- खाल्ली, आता अर्धी मागतोय तो. कसं द्यायचं याला विष्ट
तू तू खात नाही काय नाही, फेकून देतो फक्त.
ना ना चल नमस्कार कर, नमस्कार कर, चल चल.
हा
हा ते
आज माझ्या सासूचा बर्थडे आहे. किती वर्ष चालू झाला तुम्हाला?
आता मला चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर, म्हणजे आता चौऱ्याहत्तर लागलं,
सत्तर.
आता चौऱ्याहत्तर वर्ष लागलं माझ्या सासूला. आज बर्थडे माझ्या सासूबाईचा birthday.
Thank you, thank you.
आईला आईला हॅपी बर्थडे कर.
Thank you, thank you.
मला करतो का? मला बर्थडे का?
त्याला इथे
बर्थडे कुणाचा? बर्थडे कुणाचा आज? बर्थडे कुणाचा सांग लवकर. आई आईचा आहे का? आईचा आईचा बर्थडे आहे. हा, चला मग भेटू नंतर. आता जेवण पण भाजी झा- भाजी होते, बाकी जेवण सगळं बनवून झालंय, भाजी होते, मग जेवायला बसणार आम्ही. या तुम्ही पण मस्त गरम गरम डाळ भात खायला. माझी सासू म्हणजे माझी आत्या जे सगळी आत्या माझी आत्याच्याच घरी दिलंय मला. तुम्हाला सांगितलंय मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलंय मी, आत्याच्या घरी दिलंय.
म्हणजे भावाची मुलगी आहे माझ्या, तिचं माहेर माझं माहेर एकच आहे. असं आहे आमचं.
माझी सासू आहे, पण मला असं वाटत नाही की मी सासूच्या घरी आहे, सासूच्या घरी आलो.
लग्न झालं तर आपण तिला आठवलं नाही मी माझ्या सासरी आली असं.
बघा. हा,
कधीच नाही.
पडशील आधी पिऊ. सगळ्यांना नमस्कार कर.
कर नमस्कार नमस्कार
नमस्कार. हा,
नमस्कार. बोल. तिकडे तिकडे कर, त्यांना कर, इकडे तसाच कर आता बोल.
वा, किती वेळा घडी घडी पाया पडतोय तो. त्याला आम्ही सांगत नाही तरी पण पडतोय तो. चला बहिणींनो, आम्ही आता जेवायला बसतोय. या तुम्ही पण जेवायला. मस्त बघा, डाळ भात, कोबीची भाजी आहे आणि चपाती मस्त. या तुम्ही पण जेवायला मस्त. आम्ही बसतोय जेवायला. वाढायचे बाकी आहे, आता वाढते मी. चला मग भेटू नंतर, या जेवायला.
या जेवायला, आम्ही जेवतोय, जेवायला या.
चला आम्ही आता चाललो बाहेर पाणीपुरी खायला. म्हणजे काहीतरी जे आवडेल ते, ज्याला जे आवडेल ते खाणार आम्ही. ते बोलत होते की घरी बनव काहीतरी वडापाव, समोसा, काही पण तुला जे पटेल ते, नाही तर पावभाजी, तुला जे पटेल ते बनव. पण कसं रोज आपल्याला कधीतरी आराम पाहिजे ना, त्यासाठी पण त्यांना म्हणतात चला काहीतरी खाऊ आपण घरी बनवण्यापेक्षा एक दिवस तरी आराम पाहिजे. त्यासाठी मी आम्ही चाललो आता बाहेर. बघू आता काय खाणार काय माहिती. चला मग चाललो आम्ही. या पाणीपुरी खायला गरम गरम मस्त चपाती. या मंचुरियन खायला मस्त.
थोडे
हा, आधी खाती, आधी लावलं ती. कसं आहे आता, चांगलं आहे ना?
ऐ, हो बोलताय.
तर पण बघ.
चला, आम्ही आता आलो. आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि अं, मंचुरियन खाल्लं आणि वडापाव खाल्ला आधीने. आम्ही आता घरी आलो बोलू. पाय दुखायला लागलं, लय पाय दुखायला लागले, एवढं लांब गेलो. चला मग मी पहा म्हणजे न मी आज आजच्या व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.